शीतलने काला फोन केला का नु मला?
आले का?
आलो.
अहो गाडी बंद पडली, इथून आणली चालत चालत आम्ही, पण बंद पडली.
आणि तुम्ही कुठं निघाले?
आम्ही ना या पोरांना खूप भेळ खाऊशी झाली, मग म्हणलं चला भेळ खाऊन येऊ. तुम्ही येऊस तर दमच नाही त्यांना, म्हणले येतील माळ्यातून, मग आम्हाला तर दमच नाही.
ना रे, भेळ खायची?
हा, भेळ खायची.
अरे मग आता मी एकटा लोटू का गाडी?
लोटा ना.
मोने तू खाली उतर,
चला आम्ही बी.
हळूच उतरा तिकडून ना. आम्ही ढकली तो पाठी मागून. व्यवस्थित गाडी उचल बर का.
हा, उचले ते मी.
उचला बर का, नाही तर आमची मेहनत जाईल.
हा लय जीव नको घेऊ.
नाही.
चला जोर लगा के धक्का द्या, जोर लगा के.
आई हैशा हैशा, मामी उचला.
अ बाबू, ए अरे ती THAR रे.
गाडी तुमचीच आहे ना, लोटवा ना. मी उचलते, तुम्ही एकदा रेस करा.
थांब थांब, ते पोर आले, त्यांनी हात लावला तर पाहतो मी. ढकला बरं पटकन. माऊली थांब थांब, एक सारखं लोटा म्हणजे ना. चला माऊली लोट.
जोर लगा के.
आईश, अय ती जागची हाला ना.
अहो ती हाशी पण हाला ना.
ए रोशन, थोडी गाडी ढकलो लाग ना आम्हाला. माऊली माऊली हात लाव ना पटकन.
मामी लोट.
अ बाबो, जागची हालत नाही रे बाबा ती. हा ना, लोट बरं लोट. जोर लागा के हाईश, जोर लगा के हाईश. अय जागची हाला ना ती. थांब एक मिनिट थांब, जागची हाला ना.
आम्हाला भेळ खायची आहे.
चालूच आहे ना, आता काय करावं?
अगं थोडं दम काढायचा, त्या गाडीतलं बहुतेक डिझेल संपलं असल.
डिझेल आहे ना काय कांड्या दिसते ना मग.
आहे का? हा मग आता बॅटरी उतारली असेल त्याची बहुतेक, नाही तर.
आता हे पोरांची आशा राहिली का?
थांब मी मोटरसायकल आणतो, मोटरसायकल जाऊ.
आता उतरू का?
दुसरी गाडी आणतो ना मी.
बरं या घेऊन वा.
हा इथंच थांबा तुम्ही.
लवकर या.
हा
हा.
माऊली तू चल माझ्या संग चल.
चला.
पहिले आपण आहे ना मोटरसायकल घेऊन येऊ आणि मग गावात गेलं का तुम्हाला काय भेळ खायची तेवढी भेळ खा. हा
काय झालं?
अरे काय झालं? भूत? हे अरे माऊली माग थांब, इकडेच थांब.
काय भूत आहे?
कुठे आहे? तिकडे आहे? कुठे आहे? हा इकडून कुठे आहे? अरे काय येड्यात काढी द्या रे. कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? ये बाबू, ये अरे खरंच भूत आहे. हे बाय, हो खतरनाक आहे रे माऊली.
मम्मी बेशुद्ध झाली.
मम्मी बेशुद्ध झाली. हो बाबू,
अहो ते गाडीत चढते.
अरे ती भूत गाडीमध्ये बसलं. अरे बाबू आता काय करायचं? हे माऊली इकडे वळ.
मामी तुमच्याकडे भूत आहे मामी.
अरे हे बाबू इकडे वय तू इकडे.
ओ मामा मामी
अरे थांब ना, आता काय करावं बा. हे ते पोरायला तू सांभाळ पहिले.
होय.
मला पण उद्या भेळ खायला.
हो, भेळ खायला?
हो.
गाडी बंद पडली न तुला कुठं नेऊ भेळ खायला?
मी चालू करते, तुम्ही मागून धक्का द्या.
नाही, आमच्या ह्याच्याने गाडी नाही लोटत, तू उतर खाली.
नाही उतरणार.
नाही?
नाही.
शीतल, ए ए, आईले ही बेशुद्ध पडली, आता काय करावा? शीतल, लवकर उठ.
पप्पा, मी उठू का मम्मीला?
ए नको रे बाबा, तिथं भूत. ए नको माऊली, भूत आहे. अरे नको, ए अरे त्या बाजूने भूत आहे ना. इकडं वय, इकडं होय ना, इकडं. अरे नको. ए अरे माऊली, त्या उतर राहिलं खाली. हो इकडं, तुला धरीन ते. ते उतरलं. ए इकडं आलं, ओ इकडं आलं, इकडं आलं, इकडं आलं. ए बाबू, ए ए माऊली, पुढं नको जाऊ. कुठे कुठे? इकडं पाहते का? अरे ए, अरे.
मामा, ती मामी जवळ गेली.
हा ना, काय केलं आणि काय नाही तिनं ते शीतलला.
मला भीती वाटते.
हे माऊली, इकडं होय रे बाबा.
ती मामी जवळ गेली.
हा ना.
अहो मामा, ती दरवाजा उघडते.
ए अरे, ए बाबा बाबा, हो, काय काय करते काय नाही. हो बाबा, ए तुम्ही इकडेच थांबा. अरे बाबा बाबा, तिला काढलं खाली. ए अरे काय करते आता ही? तू इकडे वय, इकडे वय. ए, अरे अरे अरे, ए बाबू, तिला धर, तिला धर, तिला धर पहिले. इकडे इकडे माऊली, हिला धर पहिले, तू हिला धर, हिला धर पहिले. तू इकडून चला पटकन, तिकडे चला, चला तिकडे, चल तिकडे पटकन. मी माऊलीला पाहतो. ए निघ तू, निघ, उतर.
मी घेऊन.
हो, जाय घेऊन गाडी. होय चल माऊली पटकन, घरामध्ये पळ. ते भूत बसलं आपल्या THAR मध्ये.